हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये सगळ्या ताईंचं, यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत. तर आज काय बनवायचं आहे आपल्याला? आज असं छान कोथिंबीरीचे थालीपीठ मस्त मिक्सरमध्ये वगैरे दळून बनवायचे. चला मग आपण रेसिपी पटापट बघू आता छान मस्त. ही ना धुवून स्वच्छ अशी मस्त 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कट करून अशी मिक्सरच्या भांड्यात मी घेतलेली आहे आता दळायला. तर ही दळूनच आज बनवायची मला. तर हे बघा, मी ना तुम्हाला दळून पण दाखवलेले छान मस्त दळून. आता एका पातेल्यात वगैरे असं मी काढून घेणार आहे सगळं ते. आणि पातेल्यात काढल्यानंतर आहे ना याच्यामध्ये ना लसूण, हे बघा किती छान रंग दिसतोय बघा, हिरवा हिरवा असं छान पेस्ट बनलेली. लसूण, हिरवी मिरची, थोडंसं जिरं वगैरे असं टाकणार आहे आपण याच्यामध्ये. आणि ते दळून झाल्यानंतर आहे ना थोडंसं गव्हाचं पीठ आणि सेम त्याच एवढं डिशमध्ये ना डाळीचं पीठ पण आपल्याला टाकायचे. फक्त 2 पीठ आपण यूज केलेले याच्यामध्ये. तर कसं वाटतंय बघा बरं तुम्हाला आता असं आज मटेरियल कसं छान दिसतंय, किती भारी आहे. एकजीव करायचं आहे असं भारी एकदम. हाताने ना मी आता हाताने मॅश करण्यापेक्षा ना जर तुमच्याकडे असं काही असेल तर तुम्ही त्याने पण ॲडजस्ट करू शकता, भारी वाटतं. म्हणजे ना हातामध्ये ना असं लाल तिखट वगैरे आपण त्याच्यात टाकलेलं असतं, हिरवी मिरची, लाल तिखट नाही आज आपल्या याच्यामध्ये, फक्त हिरवी मिरची लसूण टाकलेलं, पण हाताची ना खूप तिखट आहे ना त्रास होतो हातांना. तर शक्यतो ना चमचा वगैरे यूज करा याला, म्हणजे मग आहे ना साधी मिरची असेल तर काही अडचण नाही. आता ही तेल तुम्ही बघू शकता, 3-4 चमचे ना पोह्यांची मी असे टाकलेले आहे. पांढरे तिळे, पांढरे तिळे ना मला आवडतात, भरपूर तीळ टाकलेले आहे. आणि थंडीच्या दिवसात आहे ना असे पदार्थ तुम्ही यूज करा असे, म्हणजे ना आता हे मीठ टाकलेले आहे आपण चवीनुसार. तर हे मीठ पण आहे ना अंदाजानेच घ्या. हे दही आहे आणि दही पण खूप नाही टाकायची, थंडी चाललेली आहे त्याच्यामुळे खूप आंबटपणा पण नाही आला पाहिजे, मिडियम साईज असं, तर त्या हिशोबाने. आणि तुम्ही बघू शकता आता कसं एकजीव झालेलं आहे सगळं मटेरियल आपलं छान असं मस्त. आपण 15 ते 20 मिनटं झाकून असा तवा ठेवून मस्त गरम करून घेतलेला आहे छान. माझे ना मी थोडे थालीपीठ अगोदर काढलेले, तर तुम्हाला दिसतंय इथं किती थालीपीठ काढलेले मी डिशमध्ये वगैरे, छोटे छोटे नाश्त्याला वगैरे ना असा मेनू खूप सुंदर आहे. तर माझ्या सगळ्या ताई ना असा हा मेनू बनवून बघतील. पांढरे तीळ आणि एक का झालेलं आहे की मी कांदा कट करून टाकला आहे, पण माझ्या ह्याच्यावर ना कोणाचा कॉल आल्यामुळे तो कांदा मला तुम्हाला दाखवता नाही आला आहे त्याच्यामध्ये. हा कांदा बघू शकता तुम्ही कसं छान कांदा टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. साधा कट करायचा आहे आपला, पोह्यांना जसं कापतो ना आपण तसा कांदा कट करून त्याच्यात टाकायचा आहे आपल्याला. तर हा कांदा आहे ना इतका चव देतो ना ह्या थालीपीठांना, खूप म्हणजे खूप सुंदर चव लागते याची. आता चवीनुसार मीठ, पांढरे तीळ, हिरवी मिरची, लसूण, आपण असं काही सगळं मटेरियल खूप सुंदर टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर मग आहे ना असं आहे ना माझ्या यूट्यूब फॅमिलीचे जेवढा ताई आहे ना तेवढं सगळं बनवून सगळ्या ताई आहे ना असे बनवून बघणार आहे थालीपीठ. कोथिंबीर आहे ना मिक्सरमध्ये दळल्यामुळे ना खायला खूप चविष्ट आणि स्वादिष्ट असे लागतात बरं काही. म्हणजे याच्यामध्ये ना कुठलाच देठ आपल्या दातात वगैरे अडकण्यासारखा वगैरे काहीच नाही. तर माझी यूट्यूब फॅमिली ना सगळी बघते आणि खूप सपोर्ट केलेला आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीनं माझ्या Chav Nashikchi या चॅनलमध्ये ना. म्हणजे मला ना खूप छान वाटतं तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ दाखवायला, म्हणूनच असे व्हिडिओ आपण ना आता बनवतोय. सपोर्ट केल्यामुळे ना छान वाटतं. तर असंच आहे ना लाईक करा, सबस्क्रायबर करा, शेअर करा. सगळ्यांना सांगणं आहे माझं की तुम्ही एक लाईक तर जरूर करणार आहे माझ्या ह्या व्हिडिओला, कारण व्हिडिओ ना तुम्ही ही व्हिडिओ तुम्ही ना तुमच्या घरातील समजा कोणी दादा वगैरे बघत असतील तर आपल्या ताईंना वगैरे अशी दाखवा घरामध्ये. तर बघा कशी छान अशी मस्त रेसिपी आपली. आणि लाईक करून शेअर करायची मैत्रिणीला पण, काहीच अडचण नाही याला शेअर केली तरी. तर मग बघा बरं <coughs> आपले थालीपीठ आता किती सुंदर चालू आहे असे वाटतंय ना. हे थालीपीठ ना सगळ्या ताईंना आणि छोट्या छोट्या मुलांना, घरातील असतील मोठे म्हातारी माणसं वगैरे सगळ्यांना आवडता मेनू ह्या. नाश्त्याला बनवा, जेवणाला बनवा, काहीच अडचण नाही, गरमागरम. तर चला मग आता ना परत मी नवीन रेसिपीमध्ये असंच काहीतरी घेऊन येणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे. तोपर्यंत असं सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय. आणि ना.